जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत बेंगलोर A P M C यशवंतपुरा मार्केटचे कांदा बाजारभाव दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज यशवंतपुरा मार्केटमध्ये काय आहेत बाजारभाव पाहूयात. जुन्या कांद्याचे सुरुवातीला बाजारभाव ओव्हर साईज काही निवडक वकले चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे रुपयाने विकली गेली, तर गोळे कांदे चार हजार तीनशे चार हजार चारशे रुपये, मोकल साईज बेचाळीसशे त्रेचाळीसशे रुपये, मीडियम साईज चार हजार ते चार हजार दोनशे रुपये, गोल्टा छत्तीसशे अडतीसशे रुपये, बिल्टी बेचाळीसशे चव्वेचाळीसशे रुपये, चोपडे डॅमेज बावीसशे सव्वीसशे रुपये, बेस्ट क्वालिटी अठ्ठावीसशे बत्तीसशे रुपयापर्यंत चोपडे विकले गेले. नवीन कांद्याची वीस टक्के आवक होती. बाजारभाव मोक्कल साईज अडतीसशे ते चार हजार रुपये, मीडियम सदतीसशे अडतीसशे, गोल्टा चौतीसशे छत्तीसशे, गोल्टी चोवीसशे तीन हजार, तर पिंकली म्हणजे लांबडे कांदे सोळाशे ते दोन हजार रुपये असा बाजारभाव होता. डॅमेज ऐंशी टक्के क्वालिटी त्याचे डॅमेज होती, त्याचे बाजारभाव सहाशे ते बावीसशे रुपये असे नवीन कांद्याचे होते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.